श्री सीतारामचंद्राय नमः. आईसे श्रीरामाचे मनोज्ञ सद्गुरु मुखे निरूपण, भरत जाणूनी संपूर्ण मस्तकी वचनार्थ वंदिला.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथ करते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही प्रभू रामचंद्राची कथा सांगत असताना सांगू लागलेत की ज्या वेळेस भरताला राज्याभिषेक करण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी विनंती केली, गुरु वशिष्ठांनीही सांगितलं की भरता, प्रभू रामचंद्र हे किती विरक्त आहेत. प्रभू रामचंद्र हे स्वरूपाचं वर्णन ज्यावेळेस भरतानं गुरुच्या मुखातून ऐकिलं आणि गुरुच्या मुखातून ऐकल्यावर प्रभू रामचंद्राची जी काही विरक्तता आहे किंवा राज्याच्या बद्दल जी काय प्रभू रामचंद्राची विरक्तता आहे ती विरक्तता ऐकली आणि पुन्हा भरताला आनंद झाला आणि भरत प्रभू त्या आपल्या गुरुवर्यांचं साष्टांग नमस्कार घातलेला आहे.
जैसा श्रीरामाभिषेक त्याहुनी भरता केला विशेष, अभिषेकिता रघुकुल टिळक आलोलिक निज सोहळा.
अहो, ज्या वेळेस प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक गुरु वशिष्ठांनी केला, मग किती प्रकारे केला, कोणत्या थाटामाटात केला, जितक्या थाटामाटात प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक गुरुवर्यांनी वशिष्ठ गुरूंनी केला त्याच्यापेक्षाही दुप्पट थाटामाटात प्रभू रामचंद्रांनी राजा भरताचा युवराज्य पदाचा जो अभिषेक आहे तो अभिषेक त्या ठिकाणी केलेला आहे.
सुमने चंदने गंधार्चने टिळा माळा विचित्र भरणे, चिदंबराची प्रावरणे अलंकार चिद्रत्ने जडित.
मग कशा प्रकारे त्या भरताचा राज्याभिषेक केला, त्या भरताला टिळे लावले, गंध माळा अक्षदा अशा प्रकारे षोडशोपचारांनी भरताचा राज्याभिषेक त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी आणि वशिष्ठ गुरूंनी केलेला आहे.
भावार्थाचे सिंहासन चैतन्य मृदुलिया सुलक्षण, आनंदाचे ओटांगण भरता रघुनंदन अर्पित.
मग ज्या वेळेस राजा भरताचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस जे असणारं युवराज्य पदाचं जे सिंहासन होतं ते सिंहासन भावार्थाचं सिंहासन प्रभू रामचंद्रांनी राजा भरतासाठी नवीन तयार केलं आणि त्या भावार्थाच्या सिंहासनावर प्रभू रामचंद्रांनी राजा भरताला बसविलेलं आहे असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
सिंहासनी अति सत्वर भरता बैसवी श्रीरामचंद्र, तन्मयाचे धरी छत्र व्यंजन चामर बोधाचे.
ज्या वेळेस प्रभू रामचंद्रांनी त्या सिंहासनावर राजा भरताला बसविलं त्यावेळेस तन्मय नावाचं जे काही छत्र आहे, तन्मय जी अवस्था आहे त्या अवस्थेचं छत्र राजा भरतावर प्रभू रामचंद्रांनी धरलेलं आहे.
चिद्रत्नाची नित्य दीप्ती भरता उदय प्रकाश स्थिती, स्वयं अर्पिली रघुपती आगाध स्थिती भाग्याची.
अहो त्या असणारा जो भरत आहे त्या भरताला प्रभू रामचंद्रानं जे रत्न आहेत, रत्नाचे मोत्याचे अलंकार राजा प्रभू रामचंद्रांनी भरताला अर्पण केले आणि ते अलंकार अर्पण करून प्रभू रामचंद्रांनी त्या राजा भरताचा युवराज्य पदाचा अभिषेक त्या ठिकाणी केलेला आहे.
सच्चिदानंद पदे तिनी भरती सांडिली निंबलोनी, तेही विषयाची विनवणी सावधानी अवधारा.
जे काही तीन सच्चिदानंद असं जे काही पद आहे त्या पदानं प्रभू रामचंद्रांनी राजा भरताचा अभिषेक केला आणि सच्चिदानंद पद हे प्रभू रामचंद्रांनी राजा भरताला दिलेलं आहे.
असत.